रुपाली पाटीलला निलंबित करा, तिची लायकी नाही.
अच्छा.
आणि
नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी सोशल माध्यमावरती एक पोस्ट व्हायरल झाली आणि त्यामध्ये एका महिलेनी अ, आरोप केले होते की रुपाली पाटील यांनी आणि त्यांच्या घरच्यांनी मला मारलेलं आहे आणि त्याच आपल्यासोबत आहेत. एकंदरीत काय प्रकार घडला होता आणि त्याच्यावरती देखील रूपाली पाटील ठोंबरे यांनी देखील अ, आवाज उठवला होता आणि काल देखील आपण त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं होतं आणि आज आपल्यासोबत ताईसुद्धा आहेत. एकंदरीत काय प्रकार घडला होता ताईंच्याच आपण अ, ताईंकडूनच जाणून घेऊयात. ताई, त्या दिवशी नेमका काय प्रकार घडला होता, काय सांगाल?
मी लोकशाहीच्या माध्यमातून रूपाली पाटील ठोंबरे यांच्यावरती एक पोस्ट केली होती की या महिलेचं जे काही वागणं आहे, राजकीय ह्याच्यामध्ये जे काही तिचं सगळं, त्याच्यामधून मी पोस्ट केली होती की या महिलेला निलंबित करा, असं मी अजितदादांना आवाहन केलं होतं की अशी महिला तुम्ही राजकारणामध्ये आणू नका जिच्यामुळे इतर महिला राजकारणामध्ये येण्यासाठी विचार करतील, म्हणून मी ही पोस्ट केली होती. परंतु दोन दिवसांनंतर तिच्या घरच्यांनी त्याचा राग वचपा काढायचा म्हणून ती बीडला गेलेली असताना तिच्या रक्ताच्या नात्यातली प्रिया पाटील आणि तिची मावशी वैशाली पाटील आणि अमित सूर्यवंशी आणि अजून इतर दोन महिला असं येऊन त्यांनी डायरेक्ट माझ्या घरामध्ये घुसून मला घाणेरड्या प्रकारची शिवीगाळ करून माझ्यावरती हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये मी माझा बचाव करण्याचा प्रयत्न करण्यासाठी माझ्या दोन भावांना फोन करायला लावले. माझ्या मुलाला, माझे भाऊ आले असताना त्यांना सुद्धा विचित्र प्रकारे त्याच्यामध्ये गुंतवून घाणेरड्या प्रकारे त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. आमच्याच घरी येऊन आमच्याच घरी सगळं करून आमच्यावरच आरोप, हे असलं घाणेरडं प्रकार रूपाली पाटील ठोंबरे आणि तिच्या कुटुंबियांकडनं झालेला आहे. आणि म्हणजे त्यांची बौद्धिक पातळी याच्यावरनं तर तुम्हाला सगळ्यांना कळलीच असेल का?
बर, एकंदरीत ताई, अ, यावर काल रुपालीताई पाटील यांचं म्हणणं सुद्धा आम्ही ऐकून घेतलं. ते म्हणत आहेत की रुपाली चाकणकर यांनी तुम्हाला या सर्व गोष्टी करायला लावल्या, याबाबत तुम्ही काय सांगाल?
मला राजकारणाचा माझा काहीच संबंध नाही. जी काही पोस्ट केली ती मी माझं स्वतःचं वैयक्तिक मत मांडण्यासाठी केली होती. त्याच्यामध्ये ना कुणी कुणालाही माहिती पण नसेल की मी ती पोस्ट केली आहे. माझ्या घरच्यांनाही माहिती नव्हतं की मी ही पोस्ट केलेली आहे म्हणून. त्यामुळे याच्यामध्ये हे घाणेरडं जे राजकारण खेळतीये ना रुपाली पाटील की रुपाली चाकणकर ताईंच्या सांगण्यावरनं, तर हे असं काही नाहीये. माझी उलट ही खंत आहे की मी रक्ताच्या थारोळ्यात असताना जर लाईव्ह गेली आहे तर मला आत्तापर्यंत महिला आयोग सगळ्या महिलांकडनं मला आज सम हे झालं पाहिजे. तर मला उलट खंत आहे की माझ्यापर्यंत अजून कोणीच आलं नाही. फक्त तृप्तीताई देसाईंनी मला एक मदतीचा हात पुढे केलाय की ताई मी तुझ्यासोबत आहे. त्यामुळे हे सगळं रूपाली पाटील ठोंबरेचं राजकारण आहे, याच्या पलीकडे काही नाहीये.
तर एकंदरीत ह्या सर्व गोष्टी झाल्याच्या नंतर तुम्ही माफीनामाचा सुद्धा व्हिडिओ पोस्ट केला आणि तो नंतर काही कालांतरात तो तो देखील हाईड करण्यात आला. मग त्याच्या पाठीमागचं नेमकं काय कारण होतं तुमचं?
हा जो मी मला हे करते, हा जो मला त्यांनी हा रात्री साडेबारा वाजता माझ्यावर दबाव आणून मला हा व्हिडिओ करायला लावला.
कोणी लावला ताई तुम्हाला?
रूपाली पाटील ठोंबरे हिच्या घरातल्यांनी आमच्या घरी येऊन की तू हा व्हिडिओ असा कर जेणेकरून तुला उद्या याचं काही वेगळं राजकारण नको, तुमच्या ज्या आत्ता काही कंप्लेंट झाली आहे त्याचं काही राजकारण व्हायला नको, तर तू असा व्हिडिओ कर आणि तो व्हायरल झाला म्हणजे ह्याच्यातनं आपण सगळे, आणि उद्या मी रूपाली पाटीलला तुझ्या इथं बोलवतो आणि मग तुम्ही दोघीजणी मिळून मग समोरासमोर मी तिलाही लाईव्ह जायला सांगतो आणि मग असं करू आणि तसं करून त्यांनी तो माझ्याकडनं करून घेतला. परंतु दुसऱ्या दिवशीच रूपाली पाटील यांनी याच व्हिडिओचं भांडवल करून राजकारण सुरू केलेलं मी बघितलंय आणि मला तिथून कळाले की आपल्याला आता न्याय मिळाला पाहिजे, कारण आपलं तिने जे काय वक्तव्य केलं की ते कुंकू पाणी वगैरे असं,
अच्छा, बरं, ते एकंदरीत तुम्ही म्हणता की तुम्हाला जी मारहाण झाली, तुम्हाला नेमकी मारहाण कोणी केली आणि म्हणजे कशाच्या थ्रू मारलं का, काय हातानेच, म्हणजे काय झालं नेमकी झटापट काय झाली?
मला मारहाण केली तेव्हा ती तिची ती सॉरी ती नव्हती, तिची जी बहीण आहे लहान बहीण आणि प्रिया सूर्यवंशी पाटील, त्याच्यानंतर अमित पा अमित सूर्यवंशी तिचा नवरा, त्याच्यानंतर अजून इतर चार महिला आणि वैशाली पाटील तिची मावशी, हे सगळे डायरेक्ट माझ्या घरामध्ये घुसले आणि त्यांनी मला म्हणजे खाली कोसळून त्यांनी माझ्या चेहऱ्यावरती स्क्रॅचिंग सुरू केलं डायरेक्ट.
अच्छा
म्हणजे ते ठरवूनच आले होते चेहरा स्क्रॅच करायचा असं. आणि मग नंतर त्यांनी माझ्या घराच्या इथल्या कुंड्या वगैरे सगळं उचलून उटक उटकू उठून मला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ताई, पण नेमका हा प्रकार कशामुळे घडला होता?
त्यांना मी जे माझं मत मांडलं की रूपाली पाटीलला निलंबित करा, तिची लायकी नाही आणि खरंच लायकी नाही आहे तिची या राजकारणामध्ये राहायची, म्हणून मी जो हा काय व्हिडिओ केला होता त्याच्यावरून हे सगळं प्रकार घडला होता.
हा, अच्छा, और आता तुम्ही त्यांची राजीनामाचा आता तुम्ही यासाठी अजितदादांना दाद मागणार आहात का?
हो, मी अजितदादांकडे त्यांची दादांची भेट घेणार आहे. दादा नक्कीच मला न्याय मिळवून देतील आणि मला माहिती आहे दादा नेहमी प्रत्येक गोष्टीचं समर्थन करत चांगल्या म्हणजे योग्य हा निर्णय घेत असतात, त्यामुळे मी दादांपर्यंत हा विषय नेणार आहे.
तर या होत्या माधवी ताई आपल्यासोबत, ज्यांनी सांगितलेलं की नेमका काय प्रकार घडला होता आणि कशामुळे घडला होता आणि या प्रकाराबाबत मी अजित पवार यांच्याकडे देखील जाणार आहे दाद मागण्यासाठी, असं देखील त्यांनी यावेळेस मागणी केलेली आहे. आता नेमकं या प्रकारामध्ये आता अजित दादा काय म्हणणार, त्यांची काय भूमिका असणार आहे आणि यांना न्याय मिळणार का नाही, हा देखील मोठा प्रश्न आता आपल्यासमोर उपस्थित होत आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.